पहा मित्रांनो, मस्त लगे कसं वाटतंय शेत, मस्त वाटतंय का नाही? सोयाबीन बघा कसं झालं, हिरवंगार लगे मस्त दिसतंय. एवढं सोयाबीन चालू आहे आमचं, चालू आहे काम पुंजाने टाकायचं. एवढं रान काल निंदलं होतं बायानं, आता तिकडं चालू आहे तसं निंदन. एवढं टाकले मी पुंजाने, आता पुढं टाका लागलं. पहा कसं आहे तुमच्या इकडचं मस्त राहते गड्या, आमच्या इकडचं पण मस्त आहे. आता पुंजाने टाकता टाकता एक आठवलं बा, म्हणलं आता एक व्हिडिओच काढा सोयाबीनाचा, कसं काय सोयाबीन आहे, बरं आहे. तुमच्या इकडचं पण असं सोयाबीन असेल. आम्ही वाशिम जिल्ह्यात राहतो. आमच्या इकडं पहा एकांबा गाव आहे आमचं. हे पुढं धरण आहे, धरणाकाठीच वावर आहे. माझं वावर नाही आहे. मागलचा व्हिडिओ टाकला होता मी, बऱ्याच लोकांनी त्या व्हिडिओला कमेंट पण केल्या नाहीत आणि लाईक पण केल्या नाहीत. लाईक तर केल्याच नाहीत, पण कोणी सबस्क्राईब पण केलं नाहीत. तर थोडं सबस्क्राईब जर तुम्ही.